आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शांत, संयमी आणि अनुभवी नेतृत्व, आनंदराव मलगुंडे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी. नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत आनंदराव मलगुंडे यांच्या रूपाने शहराला एक अत्यंत अनुभवी आणि सर्वसामान्य जनतेत मिसळणारे नेतृत्व नगराध्यक्षपदासाठी मिळाले आहे. गेल्या पस्तीस वर्षांपासून नगरसेवक म्हणून कार्यरत असलेल्या मलगुंडे यांचा अनुभव आणि शांत संयमी स्वभाव या जोरावर सुजाण मतदार त्यांना भरघोस मतांनी निवडून देतील यात शंका नाही. आनंदराव मलगुंडे यांचा नगरसेवक म्हणून असलेला प्रदीर्घ पस्तीस वर्षांचा अनुभव हा त्यांच्या उमेदवारीतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. या काळात त्यांनी शहरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले आहेत. सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा नेता म्हणून त्यांची शहरात खास ओळख आहे. त्यांची ही कार्यशैली आणि लोकांशी असलेली थेट नाळ यामुळे मलगुंडे यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. मलगुंडे यांची ओळख केवळ अनुभवी नगरसेवक म्हणून नाही, तर ते माजी मंत्री जयंत पाटील यांचे विश्वासू सहकारी म्हणूनही ओळखले जातात. या राजकीय पाठबळासोबतच गोरगरिबांचा वाली म्हणून त्यांची शहरात असलेली प्रतिमा निवडणुकीत निर्णायक ठरू शकते. आनंदराव मलगुंडे यांच्या शांत आणि संयमी नेतृत्वाकडे सुजाण मतदार एका अंतिम प्रभावी पर्यायाच्या दृष्टीने पाहत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास नागरिकांना वाटत आहे. मलगुंडे यांच्या विजयामुळे शहराच्या विकासाला एक नवी गती मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली प्रलंबित विकासकामे पूर्णत्वास जाऊन उरुण ईश्वरपूर नगरपरिषदेत एक स्थिर आणि अनुभवी कारभार सुरू होईल असा विश्वास राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. या पार्श्वभूमीवर आनंदराव मलगुंडे यांचा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतील विजय हा केवळ एका उमेदवाराचा विजय नसून तो शहराच्या पस्तीस वर्षांच्या अनुभवाचा आणि गोरगरिबांच्या अपेक्षांचा विजय असेल असे मत मानले जात आहे.